दुसरी एक गंभीर बाब आपल्या सर्व सभेच्या लक्षात आणून देतो. एक मिनिट.
दोन दोन मिनिटं एक लक्षात घ्या, ऐका. एक जण बोलत असताना हो का, एक जण बोलत असताना एकालाच बोलू द्या, माईक त्याच्या हातात आहे त्याच्या.
दुस- दुसरी गोष्ट एक गंभीर बाब आपल्या सर्वांच्या लक्षात आणून देतोय. पंढरपूर तालुक्यामध्ये बारावीच्या परीक्षा झाल्या, यामध्ये अनेक केंद्रावरती तातडीचं ऍडमिशन म्हणून तीन हजार बाहेरच्या राज- ब- जिल्ह्यातील पोरं या ठिकाणी एक एक लाख लाख रुपये घेऊन या ठिकाणी अचानकपणे परीक्षेला बसवली आणि डायरेक्ट फळ्यावरती कॉप्या लिहून दिल्या गेल्या. महाराष्ट्र शासना मा- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पा- कॉपीमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी पथकं नेमली, अधिकारी नेमले, पण आपल्या तालुक्यामध्ये कुठेही कारवाई झालेली नाही. तीन हजार अ, पोरं बाहेरच्या जिल्ह्यातून अतिरिक्त या ठिकाणी संस्था चालकांनी ग- अ, बसवलेले आहेत.
ठीक ठीक ठीक, हे सगळं प्रोसिडिंगला घेऊ आपण. एक मिनिट बसा.
आमदार साहेब, या ठिकाणी
माऊली, बरं झालं आता मी तीच माहिती घेतली. अं, शहरात तर इथं कुठं काय बाब आता सध्या अं, तशीच जा- एक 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 मिनिट एक मिनिट तुम्ही
हो, आपण त्याच्यावर कारवाई
आमदार साहेब, दादा,
माननीय मुख्यमंत्री महोदयाचं नाव घेतलं म्हणून मी बोलायला लागलो. माझ्या मतदारसंघात तर असं कुठं निदर्शनास आलेलं दिसत नाही.
हा
तुमच्याकडे आले काय?
आम्हाला आणि राजभाऊला नीट लय करायचंय. तुमचं चाललंय बरं, आम्हाला नीट करायचंय.
आता हॅलो, पाटबंधारे विभागाचे अधिकारी आमदार साहेब स्टेजवर आहेत. उन्हाळा सुरू झालाय, शेतकऱ्याला पाण्याच्या मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत. त्यांनी माझ्या बोलण्याचा गैरसमज करून घेतला आहे का?
असू द्या, मुद्दा सांगा तुम्ही फक्त.
सचिनराव, सचिनराव ऐका घे, ऐका
मी मुद्दा एकच सांगतोय,
मुद्दा
घे. आता विषय विषय करू नका.
आमसभा आहे, पाटबंधाऱ्याचे अधिकारी स्टेजवर आहेत.
तुमचा तुमचा विषय फक्त मुद्द्यात सांगा.
मुद्दा सांगा तुम्ही.
शेतकऱ्याला पाण्याची उन्हाळ्यात अडचण येते आहे. पाटबंधाऱ्याच्या विभागाच्या मुद्द्यावरच बोलू द्या, विषयांतर मध्ये
तुम्ही मुद्दा तुमचा, अहो ती मी ठरवतो, तुम्ही मुद्दा सांगा, तुमचं काम सांगा.
आमचा आमचा
अहो सचिनराव, एक लक्षात घ्या, ऐका ऐका.
एक मिनिट,
पाटबंधारे खात्याचे पाणी सोडायचं त्यांच्या हातात नाही. पाणी सोडायचं कालवा सल्लागार समिती आहे. कालवा सल्लागार समितीने ज्या वेळेला ठरवलं त्यावेळेला ते पाणी सोडणार आहेत. त्यांचं काम इम्प्लिमेंट करायचं एवढंच आहे. आपण आपण निर्णय कालवा सल्लागार समिती जो निर्णय घेते त्याच्या तारखा काढतात, त्याच्यावर त्यांनी इम्प्लिमेंट करायचं आहे. आणि आता एक तारखेला नीरा भाटघरची बैठक आहे. नीरा भाटघरची बैठक
मुद्दा सांगा तुमचा फक्त.
कॅनलच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना नदीचं नाव सांगून पाणी मिळत नाही, जिथं तिथं पाणी जातंय.
ती प्रश्न झाला की मगाशी, तो मगाशी झाला, आता मुद्दा काय सांगा.
हा, आमचा मुद्दा एकच आहे, सगळी बंद गेट ह्यांनी चालू करून घेतली पाहिजे आणि शेतकऱ्याला मागेल तिथं पाणी मिळलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे साहेब, याची प्रोसेस करा. नगरपालिका एक एक मिनिट,
आबासाहेब, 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 ग्रामपंचायत आजोती.
हॅलो आबासाहेब,
हॅलो.
हा, एक मिनिट बसा.
ग्रामपंचायत आजोतीचा स्मशानभूमीचा विषय आहे. आबासाहेब, ग्रामपंचायत आजोती उजनी उजनीचा विषय आहे.
हा हा बोला.
कॅनॉल हा ग्रामपंचायतची स्मशानभूमी आहे दोन.
अहो कॅनल संदर्भातला विषय आहे. अहो कॅनल मधला आहे, तुम्हाला माहित आहे विषय, तुम्हाला माहित आहे विषय. तुम्ही दोन मिनिट बसा, तुम्ही दोन मिनिट बसा. हो सुरवसे साहेब, सुरवसे साहेब, तुम्हाला विषय माहित आहे का? मग तुम्ही शांत बसा, मी बोलतोय ना. हा बोला.
आबासाहेब, ग्रामपंचायतची स्मशानभूमी ही दोन एकराची होती. त्या दोन एकरामधून यांचा कॅनॉल गेला. यांच्या कॅनॉलची दोन एकर जागा ही मूळ शेतकऱ्याकडेच होती.
हा
तहसीलदार साहेबांनी मूळ शेतकऱ्याकडून ते दोन एकर काढून उतारा केला उजनीच्या नावे.
दिले सर. आता एनओसी द्यायची प्रक्रिया चालू आहे सर. एनओसी देतोय आपण.
कधी देणार?
मी दिले की वरती आपण
दिली दिली नाही आबासाहेब.
एक एक मिनिट, विषय कळाला.
वरतून पत्र व्यवहार झालेला आहे.
विषय हो का, तुमच्या त्यात स्मशानभूमी आहे, त्यांना एनओसी दिल्याशिवाय स्मशानभूमी बांधता येत नाही.
विषय कळालाय, पत्र व्यवहार चालू. हो हो हो, यांचा अहवाल आलाय आमच्याकडे आणि आमच्याकडे एनओसी साठी वरिष्ठ कार्यालयाला गेलंय.
कधी मिळणार?
मिळून जाईल सर, मी चौकशी करतो. त्यांचा फोन नंबर घेऊन त्यांना सांगतो लगेच.
नाही, कधी देणार?
एक एक सोमवारपर्यंत मी माहिती घेतो सर पूर्ण.
देणार.
हा,
यांचं क्लिअर झालंय,
यांचं क्लिअर झालं, यांच्याकडे आम्हाला आलंय, आमच्याकडे पण अहवाल वरती गेलाय.
तुम्ही एनओसी देणार.
हॅलो.
हा, एनओसी साठीच अहवाल गेलेला आहे.
माने साहेबाकडे जाते का?
हा, माने साहेबांकडनं सर्कलला पण गेलाय.
ठीक आहे,
आबासाहेब, बंकापुरे साहेबांनी
ग्रा ग्रामपंचायत
मी
अहवाल दिला, स्थळ पाहणी
नाही नाही सर,
ठीक आहे, ठीक आहे, ती करून घेऊ.
करून यांनी अहवाल, पण यांचे माने साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे आहेत ते देता येत नाही म्हणतायत.
नाही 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 दिलं सर, सांगितलं त्यांना.
ऐका, तुम्ही सोमवारपर्यंत त्यांना एनओसी द्यायची सोय करा.
प्रक्रिया करतो.
धन्यवाद, धन्यवाद आबासाहेब.
हा
साहेब होते.
आबासाहेब, आबासाहेब लक्ष द्या थोडं.
दोन मिनिटं विषय आल्यावर
ग्रामपंचायत तुंगत.
हॅलो,
बोलू.
हॅलो.
पंचवीस महिने. हॅलो.
हॅलो.
तो तो तो
अ, नमस्कार आमदार साहेब. ग्रामपंचायत तुंगतचा एक प्रश्न होता. अ, गेली दहा वर्ष ग्रामपंचायत तुंगतचा जो ओढा आहे त्याला पाणी आलेलं नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, जो आता पालखी मार्ग झालेला आहे, तर आमच्या स्टँडच्या लगतचा <clears throat> जो कालवा होता कॅनॉल इरिगेशनचा, तर नॅशनल हायवेचं काम पूर्ण झाले, परंतु कॅनलचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. तर अ, उपविभागीय अभियंत्यांना माझी विनंती आहे.
तुंगतचे सरपंच आहेत ना, पुढे या ना, साईडला या, पुढे या, जरा खाली बसा रे, खाली बसा.
हो हो.
अनिकेत, ए खाली बस ना, खाली बसा. दोन मिनिट
गेली दहा वर्ष ओढ्याला पाणी नाहीये आमच्या.
वर बोलव ना.
एक मिनिट, एक मिनिट ताई, जरा एक मिनिट. पत्रकारांना पुढे जे कॅमेरा आहेत ना, एक एक खुर्च्या दे त्यांना, खुर्च्या घेऊन खाली बसा तुम्ही, कारण मागचे सगळे तुम्ही कॅमेरा सेट करा आणि खुर्चीवर खाली बसा. त्याला एक एक खुर्च्या द्या तिथं, दोन तीन खुर्च्या द्या.
हो, कोण आहे तुमचं बीडीओ साहेब? हे एक दोन तीन खुर्च्या दे इथं, हे उभारलेले बसतील खाली.
हा मॅडम बोला तुम्ही.
तुम्ही बोला.
मॅडमला द्या माईक द्या. ए माईक द्या मॅडम ना. एक मिनिट एक मिनिट होय एक मिनिट, मॅडमचा प्रश्न उद्या. हो थांबा की, हो जरा बसा खाली. हॅलो, हा बोला मॅडम.
तुंगतचा जो ओढा आहे त्याला गेली दहा वर्ष पाणी आलेलं नाहीये. शेतकऱ्यांनी बऱ्याच वेळा प्रयत्न केले परंतु आणखीनही त्या ओढ्याला पाणी नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नॅशनल हायवे जो झालेला आहे आता पालखी मार्ग, तर आमच्या बस स्टँडच्या शेजारचा जो कॅनॉल होता इरिगेशनचा, तर त्या कॅनॉलचंही काम अद्याप पूर्ण झाले नाही. रोडचं काम झालेलं आहे परंतु कॅनलचं काम पूर्ण झालेलं नाहीये.
साहेब बोला.
नाही सर, या विषय पहिलाच आलाय माझ्या आत्ता का.
विषय साहेब तुमच्या भागातला विषय आहे, पाणी येत नाही दहा नंबरला
होय सर, करून घेतो सर की मेकॅनिकल मशीन लावून वगैरे कसं देता येईल पाणी
आणि तो जिथं आपला ओव्हरब्रिज अंडरपास झालाय त्या अंडरपासच्या बाजूला ब्रिज आहे, तो कॅनल आहे, त्या कॅनलचं काम करून द्यायचंय.
हां. करून घेतो, करून घेतो.
आबासाहेब एक मिनिट. आबासाहेब,
नॅशनल नाही आतल्या कॅनल यांचा
हां, हे माझ्याकडे.
तुमच्याकडेच आहे ना?
हां, तुंगतचं.
आबासाहेब.